नंदुबाईच्या गावाला यात्रेला काय गेली, जबरदस्तीनं मला सगळ्यांनी तिथंच ठेवून गेलं. मग कारभारी वैतागून मला सोडूनच गेले बघा तिथं. संध्याकाळचं झाट लोट दिवा बत्ती चाललेली पटापट पटापट. शॉर्टमध्ये नंदुबाईचा हा आमच्या किचन आहे. मस्तपैकी त्यांच्या सासूबाईनं असा वेल सेट चमकणारी भांडी बिंडी डबे बिबे लय भारी वाटत होतं. पटापट काम आवरलं आणि गेलो ऑर्केस्ट्रा बघायला. मी जरा जास्तच एक्सायटेड होती लहानपणापासून, नंतर आज बघणार होती. आई शपथ, एवढी गर्दी. आवर रानामध्ये स्टेज उभा केलेला आणि सगळीकडं माणसंच माणसं बसलेली, माणसांना बसायला जागा नव्हती, अर्धे रस्त्यावर उभा होते. सगळ्यात भारी वाटत होते तिथले ना आजी आजोबा. आम्ही तर एन्जॉय करतच होतो, आमच्या मागं बसणाऱ्या आजी पण आमच्याबरोबर एन्जॉय करत होत्या. आम्ही हसायला लागलो की त्या पण हसायच्या. चंद्रा चंद्रा गाण्यावर तर काय जबरदस्त लावणी झाली बरं का. मला ती चंद्रा गाण्याचीच आवडली. एक छोट्या कपड्यावाली होती ती काय मला आवडली नाही. काय लावणीचा ठेका बिका, लय वर्षांना असला आनंद आला बघा. तो पण रात्रीच्या 12-1 वाजेपर्यंत रानामध्ये चक्क मांडी घालून बसलेलो आम्ही मातीमध्ये. काय राव मज्जा.